मराठी समाचार न्यूज 24 महाराष्ट्राचा बुलंद आवाज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे.
डॉक्टरांच्या हलगर्जीपणामुळे गरिबाच्या मुलाने गमावले प्राण. नांदुरा येथील डॉक्टर बडे यांच्यावर अजूनही कारवाई नाही. नांदुरा, तालुका जळगाव जामोद, जिल्हा बुलढाणा. धानोरा महासिद्ध येथील रहिवासी महादेव शंकर गव्हाळे या गोरगरीब शेतकऱ्याने आपल्या कुटुंबातील आधारस्तंभ 26 वर्षीय पवन महादेव गव्हाळे याला डॉक्टरांच्या निष्काळजीपणामुळे जीव गमवावा लागला आहे. या प्रकरणात त्यांनी दिलेल्या तोंडी फिर्यादीनुसार डॉक्टर बडे यांच्यावर अजून कोणतीही कारवाई न झाल्याने पीडित कुटुंबात प्रचंड संताप आणि दुःखाचे वातावरण आहे. महादेव गव्हाळे यांनी नांदुरा पोलीस स्टेशनमध्ये दिलेल्या फिर्यादीनुसार दिनांक 27 एप्रिल 2026 रोजी रात्री त्यांचा मोठा मुलगा पवन याला अचानक उलट्या आणि शौचाच्या तक्रारी सुरू झाल्या. त्याला घरगुती उपाय करून थांबवण्याचा प्रयत्न केला गेला, पण प्रकृतीत सुधारणा न झाल्याने त्याला सुरुवातीला गावातील डॉक्टरांकडे, नंतर आसलगाव येथील दवाखान्यात नेण्यात आले. तेथेही समाधानकारक उपचार न मिळाल्याने शेवटी पवनला नांदुरा येथील डॉक्टर बडे यांच्या खाजगी रुग्णालयात भरती करण्यात आले. सुरुवातीला त्यांच्यावर काही प्राथमिक तपासण्या आणि सलाईन लावण्यात आले. लॅबमधून मिळालेल्या रिपोर्टनुसार पवनच्या किडनीवर गंभीर परिणाम झाला होता आणि रक्तातील पेशींची संख्या वाढलेली होती. हा रिपोर्ट डॉक्टर बडे यांना त्यांच्या असिस्टंट डॉक्टरांकडून व्हॉट्सअपवर पाठवण्यात आला. या गंभीर स्थितीतही डॉक्टर बडे स्वतः रुग्णालयात न हजर राहता वरच्या माळ्यावर राहू लागले. रात्री 11च्या सुमारास पवनची प्रकृती अधिकच खालावली. त्यावेळी असिस्टंट डॉक्टरांनी सांगितले की रुग्णाला पुढील उपचारासाठी खामगाव किंवा अकोला येथे हलवावे. गव्हाळे कुटुंबियांनी यास तीव्र आक्षेप घेतला, कारण रुग्णालयात सर्व सुविधा असूनही अशा मध्यरात्री रुग्ण हलवण्याचा सल्ला देण्यात आला होता. याच गोंधळात पवनची तब्येत अधिकच बिघडली आणि रात्री 1 वाजता त्याचा मृत्यू झाला. सर्वात धक्कादायक बाब म्हणजे रुग्णालयात ऑक्सिजनची सुविधा असूनही गंभीर अवस्थेत असलेल्या पवनला ऑक्सिजन दिला गेला नाही. डॉक्टर बडे यांच्या अनुपस्थितीत असिस्टंट डॉक्टरांनी यथाशक्ती उपचार केले, पण वेळ निघून गेले होते. यामुळे गव्हाळे कुटुंबाचा विश्वास डॉक्टरांवरून उडाला आहे. महादेव गव्हाळे यांनी स्पष्ट आरोप केला आहे की डॉक्टर बडे यांच्या निष्काळजीपणामुळे, वेळेवर उपचार न दिल्यामुळे आणि आवश्यक त्या काळजीत उणीव ठेवल्यामुळे त्यांचा मुलगा पवन याचा मृत्यू झाला. त्यांनी पोलीस स्टेशनमध्ये तोंडी तक्रार दिली असूनही आजपर्यंत कोणतीही कारवाई झाली नाही. ही अत्यंत दुर्दैवी आणि अन्यायकारक गोष्ट आहे. गोरगरीब कुटुंबातील या दुर्दैवी घटनेनंतर जनतेत संतापाची लाट आहे. गव्हाळे कुटुंब आणि समाजातील नागरिकांची मागणी आहे की संबंधित डॉक्टर बडे यांच्यावर तात्काळ कारवाई करून पीडित कुटुंबाला न्याय द्यावा. अशा प्रकारच्या निष्काळजी डॉक्टरांपासून इतर नागरिकांनी सावध राहावे आणि प्रशासनाने यापुढे असे प्रकार घडू न देता कठोर पावले उचलावीत, हीच समाजाची मागणी आहे. मुख्य संपादक नागेश भटकर.
आपला परिचय?
महादेव शंकर गव्हाळे, मुक्काम पोस्ट धानोरा.
तालुका जळगाव, जिल्हा बुलढाणा.
काय कंडिशन आहे आपले, काय म्हणणार आपण आपल्या मुलाच्या संदर्भामध्ये?
मुलाची तब्येत बिघडली. आम्ही त्याला प्रथम उपचारासाठी देवतळूकडे नेलं आणि देवतळूनं त्याले आपल्या बडेकडे
बडेकडे शिफ्ट शिफ्ट करायला सांगितलं.
आणि बडेकडे आम्ही त्याला 5 वाजता नेलं. बडेनं भरती केलं. भरती केल्यानंतर त्याला सलाईन हे ते लावण्यात आलं आणि 7 वाजता त्याचे ब्लडचे रिपोर्ट जे द्यायला होते ते रिपोर्ट पण आले आणि ते डॉक्टरांना दाखवले. तर डॉक्टर म्हटलं बा डॉक्टर बडेंना दाखवू, तर ते तर तुमचे असिस्टंट डॉक्टर म्हणत की नाही, बडेले दाखवायचं काम नाही, तुम्ही आमच्याकडे द्या, आम्ही डॉक्टरले पाठवतो व्हॉट्सअपवर. आणि त्याच्यानंतर त्याची तब्येत थोडीफार सुधारणा झाली त्याच्या तब्येतीमध्ये. तर आम्ही म्हटलं बा याची क्रेटिनाईन वाढलं, याचे पेशा वाढल्या, तर याची ट्रीटमेंट व्हायला पाहिजे. याला संडासची वांत्याची ट्रीटमेंट तुम्ही केली, तर ते म्हणत नाही, हे डॉक्टर बघते म्हणे, आणि आम्ही व्हॉट्सअपने डॉक्टरला पाठवतो. त्याच्यानंतर त्याची
डॉक्टर आलाच नाही. आणि आम्ही लय आक्रोश केला की आमच्या मुलाला बघा, तब्येत खराब होत आहे, खराब होत आहे, पण ते सुनायला तयारच नव्हते. ते म्हणत आम्ही चार चार खालचे डॉक्टर असल्यावर मोठ्या डॉक्टरचं काही काम नाही. आणि स्वतः पेशंट ऑक्सिजन मागत होता, पण सुविधा असल्यावर त्यांनी लावल्या बी नाही.
आणि 10, 10:30 वाजेपासून त्याची तब्येत बिघडली. त्यावेळेसपासून डॉक्टरले त्या असिस्टंट डॉक्टरला सांगले की मला डॉक्टरचा नंबर द्या, फोन द्या, मी बोलावतो, डॉक्टर कुठे येशील. तर ते म्हणत डॉक्टर येत नाही. मग म्हटलं बा हे या बळीच्या हॉस्पिटलमध्ये नावावर दवाखाना आणि तुम्ही चालवता का म्हटलं असिस्टंट डॉक्टर म्हणून, की हे तुम्ही बळेला बोलावू शकत नाही. तर बळे आलाच नाही आणि त्याच्यामुळे पेशंट दगावला. म्हणून आमची अशी इच्छा आहे की याच्यावर कारवाई व्हावी. आम्ही पोलीस स्टेशनला बी तक्रार दिलेली आहे आणि याच्यावर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल व्हावा ही आमची अपेक्षा आहे.
पोलिसांनी काय कारवाई केली आतापर्यंत?
पोलिसांनी काही कारवाई केली नाही. 2 घंटे तर आमची ते हे पण नोंदवली नाही, कंप्लेंट पण नोंदवली नाही आणि पेशंटला आणण्याचीच घाई केली त्यांनी दवाखान्यातून.
कंप्लीट नाही.
आता पुढे काय अपेक्षा आहे आपली?
आमची हेच अपेक्षा आहे की आम्हाला न्याय मिळावा. आमचा पेशंट यायच्या हलगर्जीपणामुळे, डॉक्टरच्या हलगर्जीपणामुळे गेला, हीच आमची अपेक्षा आहे की त्यांना त्याच्यावर गुन्हा दाखल व्हावा, बस, दुसरं काहीच नाही. याच्यापासून म्हणजे मिनिमम दुसरे पेशंट तरी यायले असे होऊ नये की आमचा पेशंट गेला तर दुसऱ्या पेशंटला तरी असा त्रास होऊ नये.
बाकी या डॉक्टरांचं उपचार करण्याची जी आहे, कोणकोणत्या याच्यावर उपचार करू शकतात हे?
ते काय आता ते आपले हृदयरोग तज्ज्ञ आहेत आणि त्यांनी मुलाची क्रेटिनाईन पण वाढलं होतं, 4.4 झालं. पेशी पण वाढल्या होत्या त्याच्या 19,800.
म्हणजे आपला मुलगा किडनीग्रस्त होता याच्यावरून दिसून येत.
हो, आता त्याला मुतखड्याची शिकायत होती, तर त्याले त्याच्यानं त्याचं क्रेटिनाईन पण वाढून आलं.
तर त्याच्यावर उपचार केलाच नाही ना त्यांनी.
त्याच्यावर उपचारच केला नाही ना, येणं हा संडास आणि याचाच उपचार केला.
हे बघितलेच, रिपोर्टच नाही बघितला ना त्यांनी.
यांनी म्हणजे चुकीच्या पद्धतीनं उपचार केल्यामुळे हा उपचारादरम्यान मृत्यू झाला असा आपला आरोप आहे.
हा हा चुकीच्या पद्धतीनंच चुकीच्या पद्धतीनंच.